हे श्री शंकर महाराज नक्की होते तरी कोण? तर या शंकर महाराजांबद्दल आज आपण थोडीशी माहिती बघणार आहोत. शंकर महाराज एक उच्च कोटीचे नाथ संप्रदायाचे सिद्ध होते. ते स्वामी समर्थांचे शिष्य होते. ते अगदी अवलिया योगी होते आणि बालवृत्तींनी राहायचे. श्रीमंत काय आणि गरीब काय, एकाच प्रेमाने त्यांच्या घरी जाऊन राहायचे. त्यांच्या एका भक्ताला विश्वयुद्धात गोळ्या लागल्या, विजारीत भोके झाली, पण त्याच्या पायावर एक घाव नव्हता. ते साईबाबासारखे खडयोग लावायचे, म्हणजे आपल्या शरीरापासून हात, पाय, डोके, धड वेगळे करायचे. साईबाबा, स्वामी समर्थ, माणिक प्रभू आणि शंकर महाराज हे एकाबरोबरच फिरायचे. Acharya Atre, doctor Nagesh Dhaneshwar, G. K. Pradhan, Raosaheb Mehendale, Balgandharva सारखे नामवंत कलावंत यांचे शिष्य होते. यांचा जन्म अंदाजे 1800 शतकात झालेला आहे. नाशिक जिल्ह्यातील बागलाण तालुक्यातील अंतापूर इथे उपासनी कुटुंबात यांचा जन्म झालेला आहे आणि यांची समाधी पुणे येथे धनकवडी 24/4/1947 रोजी सोमवारी यांनी समाधी घेतलेली आहे. इसवी सन 1785च्या कार्तिक शुद्ध अष्टमीच्या पहाटे सटाणा तालुक्यातील अंतापूर येथे श्री नारायण अंतापूरकर पती पत्नीस बालक सापडले. श्री व सौ नारायण अंतापूरकर यांना संतती नव्हती व ते शिवभक्त असल्याने त्यांनी या बालकाचे नाव शंकर ठेवले. पुढे हेच बालक शंकर हिमालयाकडे निघून गेले. भारतभ्रमणात त्यांनी आपल्या भक्तांसाठी अवतार कार्याचे स्वरूप दर्शवून दिले. सातपुड्याच्या परिसरातील दरोडेखोरांचे जीवन बदलल्यामुळे त्यांना येथे सुपड्याबाबा म्हणून मानू लागले. तर खानदेशात कुंवरस्वामी, गौरीशंकर, गुजरातमध्ये देविया बाबा, इस्लाममध्ये रहीम बाबा, आफ्रिकेत टोबो तर अरबस्थानात नूर महम्मद खान, मध्य भारतात लहरी बाबा, दक्षिणेत गुरुदेव अशा अनेक नावांनी भक्त यांना ओळखत असे. ते अष्टावक्र होते. पहिले तर चार पावले नीट चालू शकत नव्हते, पण जगात कोठेही कधीही प्रकट व्हायचे. एका शिष्याला तर कंद्यावर घेऊन गिरनारच्या 10,000 पायऱ्या चढले होते. काही मोठ्या घडामोडी व्हायच्या आधीच त्यांनी त्याचे भाकीतसुद्धा केले होते. अधिक माहितीसाठी शंकर गीता हा ग्रंथ आवर्जून वाचावा. काही लोकांना महाराजांच्या लीला पचल्या नाही, त्यात एकाने तर चक्क थापासारखा शब्द प्रयुक्त केला. थोडक्यात काय तर लोक अशा गोष्टीवर विश्वास ठेवत नाही. पण माहितीसाठी सांगते, आपल्याला जर महिन्या दोन महिन्यापूर्वी काय घडलं हे आठवत नाही किंवा आपण ते मान्य करत नाही, ते तर सोडा, आपल्याला भारत स्वतंत्र कोणी केला, कधी केला हे जर आपल्याला पटकन आठवत नाही, तेव्हा ह्या टायमिंगच्या गोष्टी तुम्ही कशा मान्य करा? या अशा गोष्टींना तुम्ही श्रद्धा, धर्म म्हणून ऐकायचं सोडून त्यांच्यावर अंधश्रद्धाचा थापा मारतात, तर आपल्यामध्ये कधी समज येणार? रामकृष्ण हरी.